नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलो तुमच्यासमोर महत्त्वपूर्ण अशी बातमी. एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ग्रँट शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यामार्फत एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे की ज्यामध्ये समकक्ष पद जे गट ड वर आधारित असणारे आणि पात्रता अवघी दहावी पास, अनेक विद्यार्थ्यांना यातून संधी उपलब्ध होणार आहे. तत्पूर्वी चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही, कारण या चॅनल थ्रू तुम्हाला अनेक महत्त्वपूर्ण अपडेट्स किंवा या संदर्भात जाहिराती संदर्भात माहिती उपलब्ध होईल, जी पुढे भविष्यात तुम्हाला खूप उपयुक्त अशी ठरेल. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरतीची तयारी करत असाल तर आपल्याकडे अत्यंत उपयुक्त अशी बॅच आहे, talathi bharti ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच, एक वर्ष व्हॅलिडिटी असणारी, अगदी टी सी एस पॅटर्ननुसार आवश्यक असणारे विषय आणि ते अध्यापन करणारी महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम तुमच्या समोर उपलब्ध असणार आहे, ज्यामध्ये संपूर्ण वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहे, खाली कॉन्टॅक्ट नंबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर ती सुद्धा अत्यंत उपयुक्त अशी बॅच आहे. ध्येय वर्दी three point zero batch, recorded स्वरूपाची बॅच, अत्यंत माफक दरामध्ये जी महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम तुम्हाला याद्वारे अध्यापन करणार आहे. संपूर्ण डिटेल स्क्रीनवरती आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहे. वनरक्षकाची पन्नास टक्केची ऑफरवरती बॅच उपलब्ध आहे. ज्या कोणा विद्यार्थ्यांना बॅच संलग्न राहायचं दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करू शकता. पण जाहिरात एकदाची आपण बघून घेऊया, जेणेकरून आपल्याला त्या जाहिराती थ्रू कोणत्या गोष्टी नमूद केल्या आहेत त्या गोष्टी आपल्याला इथून दिसून येतील. बघा विद्यार्थी मित्रांनो, या जाहिरातीमध्ये एक एक गोष्ट आपण बारकाईने बघायची आहे की बघा सांगितलंय का याच्यामध्ये, तर नुकतीच सरळ सेवा भरतीसाठी जाहिरात सर दोन हजार पंचवीस वैद्य वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्रालय मुंबई संचालनालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई अंतर्गत ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. महाराष्ट्र राज्य शासनाच्या वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्रालय मुंबई या अंतर्गत आता तुम्हाला दिसतंय इथं गट ड वर्ग चार अंतर्गत असणारी ही रिक्त पदांची भरती, ज्यामध्ये गट कुठे कुठे तुम्हाला ही जागा किती उपलब्ध असणार आहे, त्यामध्ये किती तुम्हाला महागाई भत्ता धरून वेतन श्रेणी असणार आहे ते सुद्धा तुम्हाला तिथं नमूद केलेलं आहे. सेंट जॉर्जेस रुग्णालय मुंबई, त्यामध्ये वेतन श्रेणी आहे पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे, त्यानंतर अधिकचा असणारा महागाई भत्ता, एकूण पदे दिसत आहेत नव्याण्णव इतकी. नागरी स्वास्थ्य केंद्र वांद्रे पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे इतकं जे आपल्याला वेतन श्रेणी असणारे सहा पदे रिक्त आहेत. बघा शासकीय दंत महाविद्यालय ह्याची सुद्धा भरपूर सारी एकोणतीस पदे, बऱ्याच जणांची बऱ्याच पदांची जी काही वेतन श्रेणी आहे ती सारखीच आहे. पोद्दार रुग्णालय असू द्या, पोद्दार वैद्यकीय महाविद्यालय, मुंबई असू द्या, त्याच्याही जागा आता ह्या पोद्दार रुग्णालयाच्या साधारणतः पंचेचाळीस जागा रिक्त आहेत आणि पात्रता अवघी दहावी पास असणारा विद्यार्थी देखील या या प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतो. आता एक एक गोष्ट आपण यात दिले गेलेली नमूद केलेली आहे ती आपल्यासाठी आवश्यक आहे. इथं परीक्षाची आणखीन दिनांकाविषयी असेल किंवा ॲप्लिकेशन संदर्भात माहिती घेण्यासाठी ही दिलेली वेबसाईट तुम्हाला खूप उपयुक्त ठरणार आहे. त्या वेबसाईट थ्रू संपूर्ण पुढची कारवाई करायला तुम्हाला सोपं जाईल. पुढं आपण एक एक गोष्ट त्या थ्रू आपण समजून घेऊयात. आता याच्यामध्ये आरक्षणाच्या तरतुदी असतील, प्रत्येकाला आरक्षण कशा संदर्भात त्याची माहिती दिलेली आहे, खेळाडूचं आरक्षण. आता एरवी आपण त्या जाहिराती थ्रू सगळ्या गोष्टी बघत असतो. आता शैक्षणिक पात्रता सांगितली, एस एस सी उत्तीर्ण असल्याचे किंवा Indian Army Special Certificate Education तत्वा तत्सम प्रमाणपत्र, तांत्रिक अथवा व्यावसायिक कामाचा अनुभव आवश्यक ठरवलेल्या नसलेल्या पदांबाबतीत पंधरा वर्ष सेवा झालेल्या माजी सैनिकांनी एस एस सी उत्तीर्ण असल्याचे Indian Army Special Certificate Education अथवा तत्सम प्रमाणपत्र असल्याचा पदांना अर्ज करू शकतात. माजी सैनिकांच्या शैक्षणिक अर्हतेबाबत पात्रता बघा, भारतीय नागरिकत्व असणं, वयोमर्यादा खाली आपण नमूद करणार आहोत, त्याची दिनांक कधीपर्यंत पकडायची आपल्याला माहिती आहे. ॲप्लिके अर्ज प्रक्रिया ची तारीख वयोमर्यादासाठी आवश्यक असते. खुल्या प्रवर्गासाठी साधारणतः अठरा ते अडोतीस वयाची अट दिलेली आहे. मागासवर्गीयांसाठी साधारणतः अठरा ते त्रेचाळीस वयाची अट दिलेली आहे. पदवी धारक अंशकालीन उमेदवारांसाठी यामध्ये सुद्धा पंचावन्न वर्ष उच्चतम पातळी दिलेली आहे. स्व स्वातंत्र्य सैनिकांसाठी पंचेचाळीस आहे. खेळाडू उमेदवारांसाठी इथं दिसतंय बघा, पाच वर्षापर्यंत अट शिथिल करून त्रेचाळीस इतकी केली गेली आहे. दिव्यांगांची असेल साधारणतः आपण सगळ्या अटी शर्ती इथं तुम्ही ऍप्लिकेशन फॉर्म बघून सगळ्या गोष्टी इथून समजून घेऊ शकता. आता राहिला परीक्षेचं स्वरूप कशा पद्धतीचं असणार आहे, ज्यामध्ये गट ड वर्ग चार समकक्ष पदे यासाठी विषय दिलेले आहेत मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, अंकगणित, एकूण गुण मध्ये प्रत्येकाला बघा प्रश्न पंचवीस गुण पन्नास, प्रश्न पंचवीस गुण पन्नास, साधारणतः दोनशे मार्काची ही प्रश्न शंभर असणारे दोनशे गुणांची असणारी ही परीक्षा दोन तास म्हणजेच एकशे वीस मिनिटे परीक्षेची परीक्षेचा वेळ असणारे. परीक्षेचे स्वरूप ऑनलाईन कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट हे सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. विषय सांगितलेला आहेत, मग त्यामध्ये सगळे ज्या काही नियम असतील, ज्या काही गुणांच्या डिस्ट्रीब्युशन बाबत असेल, विषयानी आहे त्यांची मार्कांची विभागणी असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघितल्यात. बाकी तुम्ही डाउनलोड करून सगळी अर्ज प्रक्रिया संदर्भात माहिती घेऊ शकता. सांगायचं तात्पर्य काय, आपल्याला ज्या काही आवश्यक बाबी आहेत, ज्या हायलाईट केल्या गेलेल्या आहेत ते जाणून घेणं गरजेचं आहे. तुम्ही संपूर्ण गोष्टी अर्ज प्रक्रियेतून डाउनलोड करून घेऊ शकता. आता साधारणतः कागदपत्र कोणती अपलोड करायची आहे ते सुद्धा दिलेली आहेत. एस एस सी अथवा तत्सम शिक्षण अर्हता, खेळाडू आरक्षणाचं असेल तर त्याचे पात्रता पुरावा, वयाचा पुरावा, ही सगळी डॉक्युमेंट आपण अर्ज प्रक्रिया करताना आपल्याला माहिती आहे साधारणतः कोण कोण, तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवा जेणेकरून आवश्यक ती कागदपत्र तुम्हाला वेळेत पूर्तता करता येईल. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला आणखीन महत्त्वाचं म्हणजे तारखा, की साधारणतः परीक्षा कधी कधी त्याचे आयोजन केलं जाईल, अर्ज प्रक्रिया कधी सुरू होईल. अर्ज सादर करण्याचा कालावधी आहे साधारणतः तीन नऊ दोन हजार पंचवीस ते चोवीस नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत तेवीस वाजून एकोणसाठ, म्हणजे साधारणतः शेवटची तारीख आहे चोवीस पर्यंत. तोपर्यंत तुम्ही सगळी कागदपत्रांची पूर्तता करू शकता किंवा जे काही डॉक्युमेंट तुम्हाला आवश्यक आहेत ते सगळे सबमिट करू शकता. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा भरण्याचं म्हणजे शुल्क भरण्याचा चोवीस नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत परीक्षेचा कालावधी. तुम्हाला जी वेबसाईट, ही वेबसाईट अत्यंत महत्त्वाची आहे, त्याच्यावरती सगळ्या गोष्टी तुम्हाला तारीख असेल किंवा परीक्षेच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या वेबसाईटवरती अर्ज प्रक्रिया सुद्धा आणि परीक्षेचं संपूर्ण माहिती संकेतस्थळावरती या उपलब्ध होईल. ठीक आहे. बाकी सगळ्या गोष्टी इतरही तुम्हाला माहितीच आहेत. साधारणतः आणखीन ज्या ज्या काही आवश्यक, आता प्रवर्गानुसार दिलेला आहे जागा, त्याची वेतन श्रेणी सगळ्या म्हणजे तिथं कोणकोणती पद आहेत ते पण दिलेले, कक्षसेवक आहेत, क गट ड मधील असणारे त्याची पदं दिलेली आहेत, सुरक्षा रक्षक पहारेकरी आहे, त्याच्यानंतर सहाय्यक स्वयंपाकी आहे, हमाल मजदूर आहे, अनेक सारी पदं आहेत, त्याच्या शिपाई चपरासी आहे. साधारणतः ही जनरल पदं तुम्हाला माहिती आहेत. नक्कीच गट ड दहावी अर्हता असणाऱ्यांसाठी माळी हे पद आहे, त्याच्यानंतर पोस्टमॉर्टम परिचारक आहे. खूप सारी पदं आहेत की ज्यामध्ये विद्यार्थी अप्लाय करू शकतात या अर्ज प्रक्रियेतून. विद्यार्थी मित्रांनी एक करायचे, पटकन जाऊन दिलेल्या वेबसाईटवरून तो पूर्णतः अर्जाची कॉपी डाउनलोड करून घ्यायची, सगळी जे नोटिफिकेशन आहे ते वाचून घ्यायचे, जे जे काही आवश्यक गोष्टी आहे. आत्ता तर कुठं डेट सुरू झालेली आहे तेवढ्या कालावधीमध्ये तुम्ही सर्व प्रक्रिया पूर्ण करताल आणि आलेल्या संधीचा लाभ घेताल. साधारणतः भरपूर साऱ्या जागा आहेत, तुम्हाला प्रत्येक त्या शासकीय रुग्णालयाच्या असणाऱ्या रिक्त पोस्टेस तुम्हाला इथं नमूद केलेल्या आहेत. जास्तीत जास्त विद्यार्थी अप्लाय करतील जेणेकरून आलेल्या संधीचं सोनं करतील. विद्यार्थी मित्रांनो, माहिती आवडली असेल, पूर्ण जाहिरातीची प्रक्रिया आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरायचं नाही. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण इथून पुढे हा चॅनल भविष्यातही तुम्हाला अनेक प्रक्रियेसाठी खूप महत्त्वपूर्ण असा ठरेल, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला मित्रांनो, मी सागर जगताप सर तुमची रजा घेतोय. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास थांबतोय. Good bye and take care.